नमस्ते. हिंदीच्या सक्ती विरोधात सहा जुलै नि सहा जुलै रोजी निघणाऱ्या महामोर्चास उद्धव ठाकरे देखील सहभाग होणार. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी हिंदीच्या सक्ती विरोधात मराठी माणसांचा एल्गार असा महामोर्चा, सर्वपक्षीय दलाचा महामोर्चा राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निघणार असून या मोर्चास गिरगाव चौपाटी या ठिकाणी सहा जुलै रोजी सुरुवात होणार आहे. आणि प्रचंड स्वरूपात मराठी माणसाची एकी दाखवण्यासाठी राज ठाकरे यांनी केलेलं आव्हान आणि त्या पद्धतीनं उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे शिवसेना यांनी राज ठाकरे यांच्या मोर्चात सहभाग होण्याचा निर्णय घेतलेला आहे. दोन्ही ठाकरे बंधूंनी केलेले मराठी माणसाला आव्हान सर्व पक्षीय बाजूला ठेवून, सर्व पक्षाच्या झूल बाजूला ठेवून फक्त मराठी माणसाच्या एकीसाठी, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी सर्व मराठी बांधवांनी एकत्र येऊन गिरगाव चौपाटी या ठिकाणी निघणाऱ्या महामोर्चास उपस्थित राहण्याचं आव्हान राज ठाकरे यांनी केलेलं आहे आणि त्या मोर्चास उद्धव ठाकरे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. बऱ्याच दिवसात एकत्र येणार एकत्र येणार अशी घोषणा देत असताना ठाकरे बंधूंनी केंद्र सरकारच्या हिंदीच्या सक्तीच्या विरोधात एल्गार पुकारण्याचं राजसाहेबांचा धोरण आणि त्याला उद्धव ठाकरे यांनी दिलेला प्रतिसाद, त्यामुळे मराठा मराठी मन आता कुठेतरी एकत्र येऊ लागलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्य देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रामध्ये तिसरी भाषा सक्तीची करण्याचा, हिंदी सक्ती करण्याचा घेतलेला तुगलकी निर्णय आणि ही महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का देणार असा आहे. आणि केंद्र सरकार हे महाराष्ट्र सरकारच्या कारभारामध्ये ढवळाढवळ करत असून राज्यांचा अधिकार हनन करण्याचा प्रकार एकूण दिसलेला आहे. प्रांतवार भाषा रचना झाल्यानंतर अशा प्रकारचा निर्णय आणि त्याची सक्ती केंद्र सरकार करणं योग्य नाही आणि त्या पद्धतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंदी सक्ती करण्याचा घेतलेला निर्णय हा महाराष्ट्राच्या अस्मितेला घाला घालणारा आहे. केंद्र सरकारच्या या तुगलकी धोरणाच्या विरोधात उद्धव ठाकरे उद्धव सेना देखील आता प्रखरतेने रस्त्यावर उतरणार असून राज ठाकरे यांच्या मोर्चा सर्व मराठी माणसांनी आपल्या पक्षीय मतभेद दूर ठेवून एकत्र यायचा आहे आणि महाराष्ट्रावरील केंद्र सरकारचा अन्याय सहन केला जाणार नाही. महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारला पतणार नाही हे दाखवून द्यायचं आहे.
गेल्या पाच ते सहा वर्षापासून केंद्र सरकार ज्या पद्धतीने महाराष्ट्रावर अन्याय करत आहे, महाराष्ट्राच्या मराठी माणसाला महाराष्ट्रातून बेखदल बेदखल करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. गुजराती लोक आज मराठीवर आणि महाराष्ट्रावर विळखा घालून बसलेले आहेत. येथील जागा, जमिनी आणि संस्कृती गिळकावण्याचा प्रयत्न केलेला आहे. केंद्र सरकारच्या भांडवलदारी धोरणाच्या निषेधार्थ दोन ठाकरे बंधू एकत्र येतात आणि आता मराठी माणसाने आपल्या अस्मितेसाठी एकत्र यावं आणि ही मुंबई वेगळी होऊ नये. ही मुंबई गुजरातला नेण्याचं काम गुजराती मंडळींनी केलं, मग मोरारजी देसाई असोत का इतर मंडळी असो.